नमस्कार. सातारा जिल्हा हा नैसर्गिकदृष्ट्या साधनसंपन्न आहे, वैविध्याने परिपूर्ण आहे आणि हे नैसर्गिक वैविध्य पाहण्यासाठी वेगवेगळ्या भागातून पर्यटक येतात. युनेस्कोने सुद्धा सह्याद्री रेंजेसला वैविध्यपूर्ण रेंजेस म्हणून किंवा बायोडायव्हर्सिटी एरिया म्हणून घोषित केलेला आहे. त्यातही पाचगणी हे गाव जे आहे ते दहा वनस्पती आणि प्राणी यांचा मूळ अधिवास असल्याचं पटवर्धन पटवर्धन सर जे आहेत त्यांनी आत्ताच आपल्या सर्वांना सांगितलेलं आहे की जे इतर कुठेही आढळत नाही ते पाचगणीमध्ये आहे. आणि आपला हा वारसा असेल, आपला हा ठेवा असेल, हा आपल्याला जतन केला पाहिजे, तो वृद्धिंगत केला पाहिजे, जेणेकरून पुढच्या पिढीपर्यंत या वनस्पती आणि प्राणी आपल्याला पाहायला भेटतील आणि त्यांनाही त्यांचा नैसर्गिक अधिवास मिळेल. जसं माणसाला त्याचा अधिवासाची गरज असते तशी निसर्गामधल्या वनस्पतींना आणि प्राण्यांना पण त्याची गरज आहे. आपण पावसाळी पर्यटन म्हणतो, हिवाळी पर्यटन म्हणतो, उन्हाळ्यामध्ये पर्यटन म्हणतो, परंतु या वनस्पतींचा आणि प्राण्यांचा अभ्यास करणारे विद्यार्थी असतील, संशोधक असतील आणि इतर सर्वसामान्य पर्यटकही असतील, यांनाही या वनस्पती आणि प्राणी पाहण्याची संधी मिळाली पाहिजे. आणि ही संधी द्यायची असेल तर प्रशासन म्हणून असेल, स्थानिक प्रशासन असेल, आपण सर्वजण स्थानिक नागरिक असू, या सर्वांची एक जबाबदारी आहे की या परिसरामध्ये फुलणाऱ्या ज्या वनस्पती आहेत, जे प्राणी आहेत त्यांना आपल्याला जपलं पाहिजे, जे आत्ता आहेत त्यांना संवर्धित केलं पाहिजे. ज्या वनस्पती आत्ता फार कमी प्रमाणात राहिलेल्या आहेत किंवा ज्या नष्ट होण्याच्या काठावर आहेत किंवा ज्या तुमच्या रेड लिस्टमध्ये समाविष्ट झालेल्या आहेत, या वनस्पतींपैकी आज चार वनस्पतींची रोपं आपण तयार केलेली आहेत. पटवर्धन सर आणि त्यांच्या दोन सहकारी ज्या आहेत त्यांनी ही रोपं तयार करून आम्हाला या ठिकाणी उपलब्ध करून दिलेली आहेत. त्याच्याबद्दल मी मनपूर्वक त्यांचा आभार व्यक्त करतो आणि सर्व नागरिकांना, पर्यटकांना एक विनंती करतो की ज्या भागामध्ये हे आता आपण रोपण केलेलं आहे त्या भागामध्ये त्यांना रुजेपर्यंत आपण अजिबात डिस्टर्ब केलं नाही पाहिजे, जेणेकरून जसं आपण कास पठारावर फुलं पाहण्यासाठी जातो त्याच पद्धतीने पाचगणीच्या प्लॅटूवर सुद्धा काही काळानंतर ही अस्तंगत होत असलेल्या वनस्पती आणि प्राणी पुनश्च आपल्याला निदर्शनास येतील, त्या पाहायला मिळतील.
आणि आपण सगळेजण एक ऐतिहासिक क्षणाचे साक्षीदार आहोत असं मी म्हणेन, कारण पाचगणी पठारावरती ज्या वनस्पती होत्या की ज्या नष्ट झाल्या आहेत, ज्याला लोकली एक्सटिंक्ट म्हणूया, रेड लिस्टेड आहेत आणि त्यांचं पुनरुज्जीवन आपण आज करतोय. आणि आता हे या स्पीसीज इथे वाढतील, त्याचं आपण सिस्टमॅटिकली सायंटिफिक मॉनिटरिंग पण पुढच्या काळात करणार आहोत. आणि आत्ता हे आपण प्रतिकात्मक पुनरुज्जीवन केलेलं आहे. आज दिवसभरात आम्ही इतरही ठिकाणी पठारावरती वेगवेगळ्या स्पीशीज. पाचगणी हे जीवशास्त्राच्या दृष्टिकोनातून अत्यंत मोलाचं आहे आणि पाचगणींनी जगाला दहा वनस्पती आणि प्राणी अशी ओळख दिलेली आहे. म्हणजे त्यांचं आडनावच पाचगणी आहे असं आपण म्हणूया.
पाचगणीचे
म्हणजे इथे पठारावरती फुलणारे ऑर्किड्स असतील, नंतर दोन प्रकारचे प्राणी पण आहेत की ज्याच्यात एक कोळंबीचा प्रकार आहे आणि एक कवचधारी प्राणी आहे आणि बाकी चार प्रकारच्या म्हणजे गवतांचा एक प्रकार आहे, तो तर इतका स्पेसिफिक आहे की तो सातारा जिल्हा सोडून इतर कुठे कुठे सापडत नाही आणि त्याची पहिल्यांदा नोंद पाचगणीमधून झालेली आहे. सो अशा सुमारे दहा प्रजाती आहेत की ज्याची ओळख पाचगणींनी जगाला दिलेली आहे आणि म्हणून हा परिसर संवेदनशील आहे. आणि हे जसं मी म्हटलं की एंडेमिक आहेत, म्हणजे इतरत्र कुठे आढळत नाहीत, त्यामुळे त्याचं संवर्धन इथेच त्याच्या नैसर्गिक अधिवासातच होणं गरजेचं आहे आणि ते आपल्या सगळ्यांच्या सहकार्यानेच हे होऊ शकतं. निसुर्डी निसुर्डी किंवा निळी कासुर्डी काही म्हणलं आणि फुलं निळी आहेत त्यामुळे निळी कासुर्डी जास्ती अप्रोप्रिएट आहे.
काळी मिसुर्डी, सिसुर्डी, निळी कासुर्डी. हा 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 हा
म्हणजे अति अत्यंत तुरळक झाले, म्हणजे रेड लिस्टेड आहे, एंडेंजर्ड आहे आणि आता क्रिटिकली एंडेंजर्ड व्हायला लागली.
ही कोणती कीटक पक्षी काय म्हणतो?
नाही नाही, हे नाही, ही कीटक.
नाही, ही कीटक पक्षी नाही, ही ही कीटक पक्षी आहे, ही कीटक पक्षी आहे.
हा
नंतर हे पंद म्हणून आहे, ते पूर्वी पठारावरती सगळीकडे पसरलेलं होतं, परंतु आता इम्पॅक्टमुळे ते आता फक्त क्लिफला राहिलेलं आहे.
हा हा ओके,
तर ते ते पण आज आपण लावणार आहोत.
लावणार.
आणि इतर आणखीन एक वनस्पती आहे ज्याला हिरवी निसुर्डी म्हणतात, ती पण आज आपण लावणार आहोत.
ठीक,
ती ती आम्ही पलीकडच्या एरियामध्ये. हे जे हे अत्यंत युनिक असं ऑर्किड आहे, दगडाच्या सरफेसला आहे. हो, तो आपण बघितलेला
ओके. ते बाकी कुठेही येत नाही.
नाही, येतं पण खूप कमी येतं, कारण त्याचा याचं ना हॅबिटॅट खूप म्हणजे इतकं स्पेसिफिक आहे, ते उघडणाऱ्या पाण्यावरतीच येतं, त्यामुळे त्याला ते तेवढं ब्रीफ पिरियड
नाही, हे हे सह्याद्रीमध्ये बऱ्याच ठिकाणी येतं. लोणावळा परिसरामध्ये.
हा हा.
गरजेचं आहे.